माहिती घेऊया. माहिती घेतलेली चांगली आहे, कारण आपण फूडचं स्टुडंट आहे. सगळी ड्रिंक करणार आहेत जेवढी पण आहेत, आम्ही आम्ही तिघच असे आहे की आम्ही ड्रिंक करत नाही. तर जे नॉन अल्कोहोलिक पर्सन आहेत त्यांना हे यांनी एक छोटंसं वॉलेट, जॉनी वॉकरचं ब्रँडचं वॉलेट दिलेलं आहे.
आपल्या तिघांना दिलेला आहे.
हेच फक्त आहे, हे आम्ही विकत घेतलंय.
हे विकत घेतले, एक्सपेक्ट करू नका की हे पण देतील.
हे शर्ट आम्ही विकत घेतले. ह्याच्यात शर्टच आहे, बाकी काही नाही. तुम्ही बघू शकताय, नाहीतर तुम्ही म्हणणार त्याची लाईफ ग्रो झाली, ग्रोथ झाली.
त्यांनी जॉनी वॉकरनं पूर्ण त्याचं आयुष्य घातलं त्याच्यात. त्याच्यानंतर त्याने एक विस्की बनवला जॉनी वॉकरची. त्यानं एका साध्या रेस्टॉरंटमध्ये सर्व करायला चालू केलं, जी लोकांना भरपूर आवडा लागली, ज्याचा क्राऊड वाढा लागला. पण तोपर्यंत त्याचं आयुष्य संपलं आणि त्याचा मुलगा अलेक्स.
हे एका स्क्वेअरला आलोय आम्ही आता. इथे विपुल कागळे येणार आहे. तर काय घातली विपुल्या? अरे हे हे सगळं जॉनी वॉकरचं ब्रँड्स इथे ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. सगळ्या प्रकारचे यांचे ब्रँड्स आहेत. सिंगलटन वगैरे, हे काय आपल्याला माहीत नाही कुठला ब्रँड आहे. जॉनी वॉकरचं आहे सगळं, रेड लेबल वगैरे काय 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 आहेत, आपल्याला काय एवढं माहीत नाही. बघूया, माहिती घेऊया. माहिती घेतलेली चांगली आहे, कारण आपण फूडचं स्टुडंट आहे, त्यामुळे माहिती घेऊया. तर इथं सगळं ब्रँड्स वगैरे आता ह्यांचं इथं ॲक्च्युअलमध्ये जॉनी वॉकरच्या सगळ्या जे अल्कोहोल्स आहेत ते कसे बनतात त्याच्यासाठी इकडं त्यांचं व्हिजिटिंग म्हणजे आम्ही बुक केलं आहे. आमचं आता सातचं आहे टायमिंग, इकडं आम्ही जाणार आहे. आम्ही वेट करायला लागलो इथं. तर कसे कसे दारू कशी कशी बनते, त्यांचे फ्लेवर्स वगैरे कसे कसे आहेत ते सगळे यांनी दाखवले. आता इथं तुम्ही बघू शकता, इथं ब्ल्यू लेबल ठेवलेले आहे. तर व्हिडिओमध्ये बघणाऱ्यांनो, जे कोण ह्याचं शौक शौकीन असेल, शौकीन त्यांनी बघू शकता. यांचं टी शर्ट, स्वेटशर्ट वगैरे पण आहेत जॉनी वॉकरचे. हे बघू शकता जॉनी वॉकर. इथं यांच्या रेड लेबलपासून म्हणजे खालनं वरपर्यंत महागातल्या महागातल्या अशा इकडे डबल ब्लॅक वगैरे, ग्रीन लेबल, नंतर हे कुठलं आहे काय माहीत नाही, बघू शकता तुम्ही. नंतर इकडे ब्ल्यू लेबल. इथं फक्त दारूच नाही, इथं सगळ्या गोष्टी म्हणजे जॉनी वॉकरच्या सगळ्या गोष्टी. हे काय माहीत नाही आपल्याला, तरी पण बघूया काय आहे ॲक्च्युअलमध्ये. हे बॉडी लोशनसाठी त्यांच्या ब्रँडिंगचं स्प्रे वगैरे म्हणू शकतो आपण, ते आहे. हे बॉटल बघा तुम्ही, फिनिशिंग मस्त आहे या बॉटलचं.
It's lovely, isn't it?
bags वगैरे Bags वगैरे पण आहेत.
So beautiful.
छत्री आहे इकडं. प्लस इकडे यांचं वॉच पण ठेवलेलं आहे, जॉनी वॉकरचं वॉच, टोपी वगैरे. म्हणजे या स्टोअरमध्ये फक्त दारूच नाही, कपडे वगैरे पण आहेत त्यांच्या ब्रँडिंगचे.
तिकडं तो कपड्याचा सेक्शन आहे, तिकडे संपूर्ण सेक्शन कपड्याचा आहे. इकडं पण आहे. तिकडं विस्कीसाठी म्हणजे विस्की लवर कोण असेल त्यांच्यासाठी दाखवतो तुम्हाला. ह्या सगळ्या यांच्या विस्की आहेत. इथं फ्रेश, क्रीमी वगैरे, स्मोकी, ट्रॉपिकल वगैरे ठेवलेलं आहे सगळं. ही सिंग कुठले मोर लाच कुठले काय माहीत नाही आपल्याला, एवढं काय नॉलेज नाही आपल्याला ह्याच्याबद्दल, पण घेऊया नॉलेज, माहिती चांगली आहे घेतलेली. हे सगळं ठेवलेलं आहे. तिकडे यांची सगळ्यात महागडी दारू आहे, ब्ल्यू लेबल. मी पण एअरपोर्टवर बघितलेली, काहीतरी अडीचशे तीनशे पाऊंडला एक होती बॉटल, म्हणजे पंचवीस तीस हजार रुपयाला एक बॉटल होती. आता इथनं आमची टूर स्टार्ट होणार आहे. तर टूर कशी कशी होणार आहे ते प्रणवला सांगितले यांनी. तर प्रणव तर प्रणव सांगेल आपल्याला. प्रणव, कसा कसा विषय आहे सांग भावा एकदा.
तर भावांनो, विषय तर असा आहे की आपण आलोय जॉनी वॉकरच्या ब्रेवरीमध्ये, जे की one of the best whisky किंवा लिकरमध्ये मानली जाते आणि स्कॉटलँडमध्ये इथं मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यांचे युनिट आहे. तर जे टेस्ट करणार नाही, तिथं काय दारू बारसारखं प्यायला देणार नाही, ॲज अ टेस्टिंग म्हणून देणार आहे. जे टेस्ट पण नाही करणार आहेत, संकेत नाही करू शकतात, तर त्याला व्हाईट बँड दिल्यात असे, जसे की विपुलला बी नाही, मला बी नाही, माझ्या हातात बी नाही, बट ॲज अ टेस्ट म्हणून तुम्ही करू शकता इकडे येऊन.
आपल्याला काय करायला करू शकता इकडे येऊन भाऊ.
पुन्हा इथं क्वीज होत्या एक, तिथं त्यांनी टॅब्स ठेवल्या आहेत. त्या टॅब्समध्ये विषय असा होता की तुम्हाला कोणते फ्लेवर आठवले आठव काय लावलं
कुठले कुठले फ्लेवर वगैरे आलेत ते त्या टॅबमध्ये दिलेलं.
हां, आणि त्यानुसार
तसे तुम्हाला डिस्काउंटेड प्राईसमध्ये रेड लेबल वगैरे असं तुम्हाला.
नाही नाही डिस्काउंटेड प्राईस नव्हतं, बट आपल्या टेस्ट बडनुसार तुम्ही तुमची स्वतःची विस्की बनवू शकताय त्या टॅबवरती आणि त्यानंतर ते तुम्हाला कुठली सुटेबल आहे तुमच्या टेस्टला जे लागणार ते होणार आहे. आमची जर्नी आता चालू होत्या.
तर आता आमची जर्नी चालू झालेली आहे. हो, माहिती सांगायला लागलाय कशी कशी आहे ती. तो माणूस आहे त्यांचा कंपनीचा. तर आपण आता त्या मागून जाणार आहे लिफ्टनी वरती थर्ड फ्लोअरवर. तर फ्लोअर थर्डवर थर्ड फ्लोअरवर आपण पोहोचलेलो आहे. यांचं इंटेरियर वगैरे पण खतरनाक आहे, मस्त आहे सगळं इंटेरियर. असं सगळं ब्रँडिंग लावलेलं आहेत, ग्लासेस वगैरे सगळं मस्त आहे इंटेरियर. इथं आता व्हिडिओ वगैरे काढायला परवानगी नाही, त्यामुळे आपण व्हिडिओ काढू शकत नाही. बट मी तुम्हाला आपला मित्र प्रणव तुम्हाला सांगेल कशी कशी इन्फॉर्मेशन आहे, काय काय आहे. हे तुम्ही बघू शकताय, स्नेक विस्की, स्नेक सापापासून बनवलेली विस्की, स्नेक विस्की.
Pioneered by two savvy Scottish women.
From the Highlands we use Clynelish, with its lovely soft honeyed and tropical fruit.